बघा इकडं मी पॉपकॉर्न बनवले मुलांना खाण्यासाठी. तेल आणि मीठ टाकून घेतलंय. आपल्याला जर चवीनुसार तिखट जर खायचं असेल तर तिखट पण टाकायचं, नॉर्मल. ही मका भाजतानाच एवढा सुंदर वास येतोय ना. आपण एक चमचा तेल आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतलंय. थोडीशी चवीनुसार मिरची पण टाकली आहे.
बला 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 हाय.
आता आपले भाजलेच चांगले पॉपकॉर्न. आता आपण झाकण ठेवून घेऊ. मग आता झाकण ठेवून घेतलं. त्याचं झाकण कुठे आहे का केटलीचं?
केटलीचं झाकण मला नाही माहीत.
कुठं ठेवलंय?
काय वाजतंय ग मम्मी?
पॉपकॉर्न तयार व्हायलेत आता.
अच्छा, मला पॉपकॉर्न माझी लय फेवरेट आहे.
कधी करून घेणार आहे तू अभ्यास?
करते का आता?
कधी?
आता म्हणजे आता.
पटपट कर.
हे बघ किती डार्क डार्क लिहिते हे पेन्सिल. पेन्सिल बी काळी आहे आणि ना इरेजर बी आहे मागं आणि हे बी आहे.
काय?
असलं ना असले माझ्याकडे लय मोठ्या पेन्सिल आहेत.
किती तर?
चार पेन्सिल आहेत असल्या.
चार.
हम्म, काय ना मी दादाला दिल्या आणि मी घेतल्या. दादाला एक दिली आणि मला एक घेतली. माझ्याकडे भोर मोठ्या पेन्सिल आहेत, भोर मोठे इरेजर आणि भर मोठे शार्पनर आहेत. आणि मी ना आमच्या ना इंग्लिश मिडियम शाळेमध्ये ना गेम खेळले तेव्हा ना पास झालते, म्हणून मला एक नंबरला गेलतं आणि मला काहीतरी दिलतं.
काय दिलं तर?
इरेजर, शार्पनर, पट्टी आणि पेन्सिल दिलती.
हो का?
हां, आणि ना मी ना पेपरमध्ये बी ना फर्स्ट आले, म्हणजे मी पास झालेले मोठे.
पाच मिनिट आणखी, पाच मिनिटानंतर आपले पॉपकॉर्न तयार.
आणि मग आपण जेवायला बसणार.
हां, पॉपकॉर्न खाणार.
मग आपण जेवायला बसणार.
आणखी स्वयंपाक बाकी आहे.
अ, आम्ही ना आज ना काय खाणे सांगू का?
आणि आता किती वाजले? हम्म.
आम्ही भाजी नाही, भाजी आणि भाकर एवढं खाणार आहे.
हम्म. तू भाकरी खाती का?
हा.
कधी खाती?
अ, चपाती, भाजी आणि पप्पासाठी पप्पासाठी तर पप्पाला चपाती नाही आवडत, मग पप्पाला भाकर आणि पॉपकॉर्न एवढं.
हम्म.
आणि आम्हाला भात बी आवडतो, मग भात बी करणार आहे. भात बी करणार आहे आमची मम्मी. आता पॉपकॉर्न झाले मग सगळं करायचं स्वयंपाक.
हम्म. मग सगळा स्वयंपाक करायचा.
मग सगळा स्वयंपाक झाल्या मग जेवायला.
आज असं डोकं दुखायलंय ना दिवसभर, झेंडूबाम लावला तरी बी राहत नाहीये. आता संध्याकाळी या गोळीच खाणार आहे. कशाने दुखायलंय काय माहिती.
आता आम्ही ना किचनमधून रूममध्ये आलो आणि इथं माझा अभ्यास चालू आहे. आणि बघा आमची बॅग, माझी बॅग बघा किती सुंदर आहे. आणि ह्याच्यात लई आहे सामान, लई आहे, माझे पुस्तक लई आहे ह्याच्यात. आणि बघा ही बार्बीचं ट्रोन किती छान दिसतंय. पप्पाने मला घेतली आहे बॅग, बघा किती छान दिसते.
बघा आता आपण झाकण काढू. आपले पॉपकॉर्न झाले.
एक त्याच्या मागे चिटकलंय पॉपकॉर्न. हे बघा.
बघा किती सुंदर झाले. किती थोडं टाकलं होतं मी, अख्खा कुकर गच्च भरलाय. ए बघ खाऊन कसे झाले.
एवढे मोठे बनले काय? किती टाकले होते तुम्ही?
ओ गरम आहे का?
हम्म, हम्म. एकदम थोडे टाकले होते तर किती मोठे झाले. हम्म.
लई तिखट आहे, थोडीशी कमी तिखट का बनवायचे. मला आवडते.
चला बाय.